हा, या की बसा.
हो.
हे घ्या चहा.
हा. काय शांती आहे, नुसतं काम काम काम, जीवाला बघायचं नाही काय नाही, चक वाळून गेलीस.
काम करणार तर काय करावं हो, नुसतं अंगालाच बघावं काय?
हो, ते बी आहे म्हणा. ते आमच्या बाजूची गंगी नुसतं अंगालाच बघते, घराला फडा सुद्धा लावना काय ना. आणि त्या गंगीचे लेकरं बाहेर शिकाय ठेवले तेवढा खर्च करून अख्खन गाडीवर हिंडत राहतात, एकही लागणार काय ना.
अहो, तिनंच मागं म्हणून लागली, कोणाचे लेकरं किती शिकाले तर आणि किती दिवा लावाले ते हे घरच्याला सोडून सगळ्या गावाला माहित आहे म्हणून.
मोह तर कराट कुठंच लागलं नाही हो. या डांग मंचाला आहे की नाही, आता कोणाच्या तरी हाताखाली सालान लावा लागतं. त्या गंगीची पोरगी न हो काय, नांदेडनं अख्खन गाडीवर हिंडाली, कळना मायबापाला लग्न लावायचं, मग म्हणा गेलं की आपलं तोंड दिसते.
अहो, तिनं तर लव्ह मॅरेज करतो म्हणाली म्हणा.
हा, नाही आहे, तिचा बाप कसा करू देईल?
अहो, तिनं बापाचं ऐकना चली.
कसे ऐक ना, हातपाय बांधून गंगत टाकावं लागते. काय बा मया पुऱ्याला म्हणा, मया पोरी तर मया पुरीच जाईना तशा.
माय गंगे, तू कवा आली?
मी तवाच आलो जेव्हा तुमचं भाषण माझ्या घरावर चालू लागलं.
<laughs> नाही आहे, मी तिला तेच सांगू लागलो की गंगीचे लेकरं बघ कसे नांदेडला राहून शिकायले तर कसे अभ्यास करायचं लागतात आता काही दिवसामध्ये कुठंतरी ड्युटीला, म्हणून तेच सांगू लागलो होतो.
मी सगळं ऐकिलो, आता का पळाल्या? याला काही काम नाही धाम नाही, काड्या करायची सवय लागली.
हॅलो.
स्वतःच्या ऐक नाही, लेकीकडे लक्ष दे म्हणा. नुसत्या काड्या करायचं काम आहे.
आलो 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 आलो.
दुसरं काही काम नाही. आता का पळाल्या?
आलो, आलो, आलो.
बोला की आता, थांबा की येतो घरी मुकाबला कराया.